ओम शांती. 30 मार्च 2000ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे मनाला शांत ठेवण्यासाठी मध्ये मध्ये ५ सेकंद काढून मनाची एक्झरसाईज करा. बाबांनी आज अनादी देशाची आठवण काढली. बाबा विचारतात, बाबांच्या सोबतच आपला अनादी देशही आवडतो ना? मुलांचे ५ स्वरूप बाबा पाहत होते. पाचमुखी ब्रह्माचेही पूजन होते. ५ स्वरूप मुलांचे कोणते आहे? पहिले स्वरूप आहे अनादी ज्योतिबिंदू स्वरूप. दुसरे स्वरूप आहे आदी देवता स्वरूप. तिसरे स्वरूप आहे मध्यमध्ये पूज्य स्वरूप. चौथे स्वरूप आहे संगमयुगी ब्राह्मण स्वरूप आणि पाचवे स्वरूप आहे फरिश्ता स्वरूप. बाबा म्हणतात एका सेकंदात पाचही स्वरूपांचे चक्कर लावा. पाचही स्वरूप खूप प्यारे आहेत. जेव्हा वाटेल तेव्हा ज्या पण स्वरूपाची आठवण केली की त्या स्वरूपात स्थित राहता आले पाहिजे. संकल्प आला आणि अनुभव केला, हीच रुहानी एक्झरसाईज आहे. आताही बाबा मनाची एक्झरसाईज शिकवत आहेत. चालता फिरता ही मनाची एक्झरसाईज केली तर तनही निरोगी राहील आणि मनही शांत राहील. ही एक्झरसाईज दिवसभरात मध्ये मध्ये करायला पाहिजे. ५ सेकंद सगळ्यांनाच मिळतात. बाबा म्हणतात प्रत्येक तासातही ही एक्झरसाईज करायला पाहिजे. ब्राह्मण शब्द आठवताच ब्राह्मण जीवनाच्या अनुभवात यायला पाहिजे. फरिश्ता शब्द म्हणताच फरिश्ता बनता आले पाहिजे. प्रत्येक तासात एक चक्कर लावला आणि कामात लागले.
मास्टर सर्वशक्तिमान आहात तर मास्टर सर्वशक्तिमान काहीही करू शकतात. बाबा मुलांना नेहमी संपन्न स्वरूपात पाहण्याची इच्छा ठेवतात. एकीकडे मुलं म्हणतात, बाप माझा संसार आहे. ब्राह्मणांच्या जीवनामध्ये जास्त करून विघ्न येतात ते संस्कारच्या रूपाने. मग ते स्वतःचे संस्कार असो की दुसऱ्यांचे संस्कार असो. सगळ्यांमध्येच ज्ञान आहे, सगळ्यांमध्ये शक्तीही आहे, पण ज्या वेळेस जी शक्ती कार्यात लावायची ती थोडी उशिरा आठवते. पण अशी चूक पुन्हा होऊ नये अशी काळजी घेतली तर त्याचा नक्कीच फायदा होतो. बाबा मुलांना इशारा देतात, माया खूप चतुर आहे. जर सहनशक्तीमुळे मुलांना हार खावी लागली आणि मुलांनी त्यातून धडा घेऊन शिकण्याचे ठरवले तर माया थोडेसे वेगळे रूप बदलवून घेते. मायाचे मूळ रूप तेच असते, पण वरून दिसायला असे वाटते की ही परिस्थिती वेगळी आहे. यासाठी परखण्याची शक्ती पाहिजे. यासाठी बाबा म्हणतात, दोन गोष्टींवर अटेन्शन ठेवा. सच्ची दिल, साफ दिल. कोणतीही गोष्ट बाबांसमोर साफ मनाने ठेवा, महसूस करून ठेवा. म्हणतात ना, सच्ची दिल पर साहेब राजी. मी जी आहे, जशी आहे तशी बाबा तुझीच आहे. बाबांना तर माहीत आहे की सगळे नंबरवार आहेत, म्हणून बापदादा त्याच नजरेने मुलांकडे बघतात. आणि नेहमी बुद्धीची लाईन स्पष्ट स्वच्छ पाहिजे. जर बुद्धी स्वच्छ नसेल तर बाबांची मदत मिळणार नाही. काही मुलांना बाबांचीही खूप मदत मिळते आणि ब्राह्मणांचीही खूप मदत मिळते. बाबा म्हटलं की बाबा हजर असतो. बाबा दाताही आहे आणि सागरही आहे. बाबा नेहमी देतच असतात.
सर्वांचे स्नेही बनायचे असेल तर आणि सगळ्याच गोष्टीत संबंधांमध्ये सफल व्हायचे असेल तर आणि वाणीमध्ये मधुरता यायला हवी असेल तर सहज स्वभाव पाहिजे. लपवाछपवी नको, अलबेलापणही नको. जशी वेळ तसा व्यक्ती तसंच वातावरण याला पारखून घेऊन स्वतः सहज राहायला पाहिजे. आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळूनही राहायला पाहिजे. मोठ्यांना आदर द्यायचा, लहानांशी लहान होऊनच चालायचे. मित्रांबरोबर मित्र बनूनच चालायचे. मूड ऑफ नाही करायचा. अगदी सहज स्वभाव पाहिजे, त्यात कुठेच कृत्रिमपणा जाणवला नाही पाहिजे. कोणी शिव्या देणारा असो की आदर करणारा असो, आपली स्थिती अचल अडोल असायला पाहिजे. ओम शांती.